रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले नाशिक जिल्हा कार्याध्यक्षपदी प्रदीप नाना गांगुर्डे यांची निवड. नाशिक उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष तसेच जिल्हाप्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब व ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद भाऊ जाधव यांच्या हस्ते प्रदीप नाना गांगुर्डे यांची नाशिक जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. सदर निवडीप्रसंगी निफाड तालुका अध्यक्ष विनोद भाऊ शिंदे, जिल्हा सल्लागार अशोक भाऊ गांगुर्डे, मानव अधिकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गुड्डूभाई सय्यद, सुरेश दांगडे, जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. हजारो लोकांच्या उपस्थितीत प्रदीप नाना गांगुर्डे यांना जिल्हा कार्याध्यक्षपद बहाल करण्यात आले. त्यावेळेस हजारोंच्या संख्येने टाळ्यांच्या गडगडाटात त्यांचे स्वागत केले. अनेक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी यांनी भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. निवडीबद्दल नानांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. नवनियुक्त कार्याध्यक्ष पद स्वीकारताना प्रदीप नाना यांनी आपले मनोगत व्यक्त करताना वरिष्ठांचे आभार मानले व आता बहुजनांसाठी लढण्याची व त्यांना न्याय मिळवून देण्याची जबाबदारी वाढली आहे, असे सांगितले. वृत्तसंकलन रफिक सय्यद.